आज दिनांक 6 ऑक्टोबर 2024 रोजी आदरणीय डॉक्टर उदयजी बिडकर सर, आय स्पेशालिस्ट यवतमाळ यांच्या वाढदिवसानिमित्त निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल आदरणीय उदय बिडकर सरांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज या ठिकाणी आदरणीय डॉक्टर उदयजी बिडकर सरांचा जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनानिमित्त निराधार निराश्रितांना या ठिकाणी मायेचा घास देण्यात येतो आहे. खऱ्या गरजूंना, ज्यांना खरी अन्नाची गरज आहे, अशा बेघर निराधार निराश्रितांना या ठिकाणी भोजन सेवा या ठिकाणी आदरणीय डॉक्टर बिडकर सर, आय स्पेशालिस्ट यवतमाळ यांच्याकडून आज निराधार निराश्रितांना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल आदरणीय डॉक्टर बिडकर सरांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. सकाळचा मॉर्निंग वॉक ग्रुप आणि त्या मॉर्निंग वॉक ग्रुपचे अध्यक्ष आदरणीय कैलासजी भरतिया सरसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आमचे मार्गदर्शक आदरणीय हिंगमेरे काकासुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. यासोबतच आदरणीय eye specialist doctor, super specialist Yavatmal येथे आय स्पेशालिस्ट मोठा हॉस्पिटल सरांचं आहे आणि या निराधार निराश्रितांना मायेचा घास मिळावा यासाठी आदरणीय डॉक्टर बिडकर सर यांचा जन्मदिवस या निराधारांना मायेचा घास देऊन साजरा केला जातो आहे. त्याबद्दल आदरणीय डॉक्टर बिडकर सरांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. आपण आज या ठिकाणी येऊन बेघर निराधार निराश्रितांना मायेचा घास दिला, त्याबद्दल शतशः आभार. Nandadip Foundation, बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र, समर्थवाडी, नगरपालिका शाळा क्रमांक 19, यवतमाळ. आज या ठिकाणी संपूर्ण मॉर्निंग वॉक ग्रुप या ठिकाणी हजर झालेला आहे. यासोबतच आदरणीय सर्व मंडळी, ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी येऊन बेघर निराधारांना या ठिकाणी आशीर्वाद देत आहे आणि आदरणीय डॉक्टर उदय बिडकर सरांचा जन्मदिवस आज या निराधार निराश्रितांना मायाचा घास देऊन या ठिकाणी जन्मदिवस साजरा केला जातो आहे. त्याबद्दल Nandadip Foundation परिवार यवतमाळ यांच्याकडून आय स्पेशालिस्ट डॉक्टर आदरणीय उदयजी बिडकर सरांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा.
त्यांचे सहकार्य
तो आहे Nandadip Foundation बेघर निवारा केंद्र. 150च्या वर बेघर बांधव या निवारा केंद्रावर निवारा घेत आहेत आणि विशेष म्हणजे 500 बेघर बांधवांचे पुनर्वसन या निवारा केंद्रावर झालेले आहे. याबद्दल आदरणीय यवतमाळातील नामवंत डॉक्टर आय स्पेशालिस्ट आदरणीय उदय बिडकर सर या ठिकाणी आलेले आहेत. सरांचा जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनानिमित्त सर्व ज्येष्ठ मंडळी सकाळचं मॉर्निंग वॉक ग्रुपचे आदरणीय उदयजी बिडकर सर, आदरणीय शंतनूजी पटले सर, आदरणीय प्रकाश मोहोड सर, आदरणीय विजय मोरे सर, आदरणीय कैलास भरतियाजी, आदरणीय प्रल्हादजी हिंगमिरे सर, या ठिकाणी आदरणीय डॉक्टर पंकज पवार सरसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. त्याबद्दल संपूर्ण ज्येष्ठ मंडळींचे Nandadip Foundation बेघर निवारा केंद्र येथे सहर्ष स्वागत आहे आणि आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपले सर्वांचे मनस्वी आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. चलो चलो आगे जाओ, चलो उधर से बाय बाय, ये बसो बाई, एका लाईनमध्ये येले. आदरणीय संपूर्ण मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. आदरणीय आमचे मार्गदर्शक आदरणीय प्रल्हादजी हिंगमिरे काका, जे आमच्यासोबत बेघर बांधवांसोबत मनोरुग्ण घेण्यासाठी सुद्धा येतात आहे आणि कुठेही नंददीपच्या कार्यात सहभाग हिंगमिरे काका घेतात आहे. यासोबतच आज संपूर्ण त्यांची मॉर्निंग वॉक ग्रुपची मंडळी या ठिकाणी आलेली आहेत आणि या ठिकाणी निराधारांना या ठिकाणी मायचा घास देण्यात येतो आहे.
पाहिजे का पोळी?
संपूर्ण बेघर बांधव या ठिकाणी निवारा केंद्रावर निवारा घेत आहेत. या ग्रुपचे अध्यक्ष आदरणीय कैलासजी भरतिया सर सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. सरांचे सुद्धा शतशः आभारी आहेत, त्याबद्दल मनापासून आभार. चल रे समोर समोर ये रे म्हणे,
हा बोल ना. अरे सुरत जिंकला, व्हेरी गुड. आखरी वा वा वा. हा पहिला नंबर त्याचा आला ना,
चल ये समोर.
14 लाख. वा वा, बस थांबतो. Very good very good very good. बरं झालं.
रामभाऊ आला का रे? हो, चालते बेटा, चालते. मी आत्ताच जेवलो ना. महिलांचं जेवण आटपलेलं आहे. आता त्यांना औषधीचं या ठिकाणी वितरण होणार आहे.